आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वाळवणाचा पदार्थ, जो आहे साबुदाणा बटाटा चकली. ही चकली आपली वर्षभर टिकते आणि ही उपवासाला आपण खाऊ शकतो. तर ही फुलणारी चकली कशी बनवायची आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊया. एक वाटी मी इथे भगर घेतली आहे. एक वाटी मी इथे भिजवलेला Sabudana घेतला आहे, जो मी आदल्या रात्री भिजवून ठेवला होता. हे बघा, असं व्यवस्थित भिजलेला पाहिजे. 3 मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहे उकडलेले. चवीनुसार मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे चवीनुसार आणि 1 चमचा मी जिरे घेतले आहे. सर्वप्रथम आपण पॅनमध्ये जेवढी आपण भगर घेतली आहे त्याच्या 3 पट आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे 3 वाटी मी इथे पाणी घेणार आहे. भगरमुळे चकली अगदी खुसखुशीत होते, त्याच्यामुळे तुम्ही भगर टाकायला अजिबात विसरू नका. 3 वाटी पाणी मी इथे घेतले आहे. आता त्यात मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर जिरे ॲड केले आहे, लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट आपल्याला खूप घालायचं नाही आहे, नाहीतर ते खाताना आपल्याला घशाला असं तिखट लागतं खूप. आता आपण इथे भगर टाकूया. भगरला आपल्याला व्यवस्थित इथे शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. हे बघा, भगर शिजली. आता हे बघा, पाहू शकतात व्यवस्थित हाताने दाबल्या जाते आहे. आता याच्यात आपण आपला भिजवलेला Sabudana घालूया आणि मी व्यवस्थित असे स्मॅश केलेले बटाटे घातले आहे. याच्यात गुठळ्या राहता कामा नये. याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल पाणी कमी झालं आहे तर पुन्हा एकदा तुम्ही पाणी घालू शकता. Sabudana इथे व्यवस्थित शिजला आहे. आता मी इथे साच्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला मिश्रण हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लास्टिक पेपरवर आपण चकली तयार करून घेऊया. मी आधी बेडशीट टाकली आहे आणि त्याच्यावर मी प्लास्टिक पेपर टाकला आहे. हे बघा, किती इझिली ही चकली तयार होते आहे. अशाच आपण सगळ्या चकली तयार करून घेऊया. कडक उन्हामध्ये ह्या 2 दिवसात व्यवस्थित वाळतात. हे बघा, सर्व चकली इथे तयार झाल्या आपल्या. आता आपण याला 2 दिवस व्यवस्थित कडक उन्हात वाळवून घेणार आहोत. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता चकली व्यवस्थित अशी कडक झाली आहे उन्हामध्ये. आता आपण हिला तळून बघूया. त्यासाठी मी तेल कडकडीत तापवून घेतलं आहे आणि एक एक चकली टाकूया. तुम्ही पाहू शकता चकली कशी दुप्पट फुलून तयार झाली आहे आणि अगदी इझिली फुलते आहे.
हे बघा, अगदी दुप्पट आकाराने तयार झाली आपली चकली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही वाळवलेली चकली आणि ही तळलेली चकली कसा फरक दिसतोय तुम्हाला. मी तोडून दाखवते तुम्हाला. एकदम क्रंची झाली आहे, खुसखुशीत झाली आहे. तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने चकली नक्की एकदा ट्राय करा. उपवासाला अगदी बेस्ट ऑप्शन आहे आणि ही वर्षभर टिकते जर तुम्ही व्यवस्थित उन्हात वाळवली. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.